धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सुधा म्हणते की तू त्या प्रथमेशला भेटायला का गेली होतीस लपून छपून, आणि तिच्या कानाखाली वाजवते. त्याच वेळेला आकांक्षाला ते पडलेलं वाईट स्वप्न असतं. ती म्हणते की मी कसं करू, जर घरात सगळ्यांना समजलं आणि हे फोटो जर अंशुमनने व्हायरल केले तर काय होईल, असा विचार ती करू लागते. तितक्यातच घाबरलेली असताना आनंदी दरवाजात येते आणि आकांक्षा म्हणते की वहिनी बरं झालं तू आलीस. तेव्हा आकांक्षाला आनंदी विचारते की काय झाले मला जरा सांग, मगाशी पण तू काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होतीस, तितक्यात आई आल्या, बोल काय झालंय ते. तेव्हा आकांक्षा म्हणते की वहिनी मी खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये अडकली आहे गं, मला खूप भीती वाटते. तेव्हा आनंदी म्हणते की अगं मला सांग तू काय झाले ते, त्याशिवाय मला कसं कळणार. तेव्हा आकांक्षा सगळा घडलेला प्रकार असतो तो तिला सांगते आणि अंशुमनने तिचे फोटो काढलेले असतात ते देखील तिला सांगते. आकांक्षा म्हणते की त्याने मला धमकी दिली आहे की तो ते फोटो व्हायरल करणार आहे. आता मला तो अंशुमनचा घाबरवणारा चेहरा समोर येतोय आणि खूप भीती वाटते. तेव्हा मग आनंदी म्हणते की आता या अंशुमनने या थरापर्यंत जाऊन त्रास देण्याचं ठरवलं आहे का? तेव्हा आकांक्षा म्हणते की वहिनी त्याने तुला भेटायला बोलवलं आहे, तो म्हणाला आहे की तुझ्या वहिनीला भेटायला यायला सांग, नाहीतर हे फोटो व्हायरल करीन. तेव्हा आनंदी म्हणते की घाबरू नकोस आकांक्षा तू, मी तुझ्यासाठी त्याला भेटायला जाईन, बघते काय बोलतोय ते. तेव्हा पटकन आकांक्षा thank you बोलून आनंदीला मिठी मारते आणि त्यानंतर आनंदी आता आकांक्षाला शांत करत असते. दुसऱ्या दिवशी सार्थक ही येऊन आदर्शला विचारतो की भाई आनंदीला कुठे बघितलेस का? तेव्हा तो म्हणतो की नाही, कुठेच नाही. नंतर अरविंदही येतो आणि म्हणतो की अरे सार्थक, आनंदी कुठे, चष्मा सापडत नाहीये. तेव्हा सार्थक म्हणतो की बाबा हा काय चष्मा. अरविंद आता निघून जातो. त्यानंतर आदर्श म्हणतो की बघितलं सार्थक काय आहे ते, घरामध्ये प्रत्येकाला आता आनंदीची सवय झाली आहे. तेव्हा सार्थक म्हणतो की हो ते खरंच आहे रे भाई, पण त्या आहेत तरी कुठे काय माहिती. नंतर आनंदी मार्केटमध्ये येते, आकांक्षाला म्हणते आकांक्षा अजिबात घाबरू नकोस, तू तिकडे बाजूला जाऊन दुकानात लप, मी बघते काय करतोय ते. तितक्यात आनंदीच्या समोर घाबरवत अंशुमन येतो. तेव्हा ती पटकन घाबरते. तेव्हा तो म्हणतो की घाबरलीस ना, मला घाबरलंच पाहिजे. आणि हो तुला काय वाटलं गं की तू माझ्या हातामध्ये काठी देशील गुपचूप आणि मला जायला सांगशील तर मी निघून जाईन. तेव्हा आनंदी म्हणते की अंशुमन शांत हो. तेव्हा मग तो म्हणतो की हे बघ तू माझ्यावर चढ्या आवाजामध्ये बोलू नकोस, नाहीतर माहिती आहे ना माझ्याकडे कोणते फोटो आहेत आणि मी ते व्हायरल करीन ते. नाही मी गेलोही असतो गप्पपणे, मी नसता त्रास दिला, पण तू माझं लग्न मोडलंस, तुला काय फरक पडला असता गं जर माझं लग्न झालं असतं तर. तेव्हा आनंदी म्हणते की हो वैर आपल्या दोघांमधलं आहे, मग तू आकांक्षाला का मध्ये खेचतोय? तेव्हा तो म्हणतो की हो एक्झॅक्टली आपल्या दोघांमधलंच वैर होतं ना, मग तू माझ्या लग्नामध्ये त्याचा परिणाम का आणलास, माझं लग्न का मोडलंस, आणि काय झालं असतं गं शांतपणे माझं लग्न होऊ दिलं असतं तर. तेव्हा आनंदी म्हणते की मी दुसऱ्या कोणत्याही मुलीचं आयुष्य तुला उद्ध्वस्त करू देणार नाही. तेव्हा अंशुमन म्हणतो की ठीक आहे, दुसऱ्या कोणत्या मुलीचं नाही करत आयुष्य उद्ध्वस्त, तुझ्या आकांक्षाचंच करतो मग, ठीक आहे.
तिचे फोटोज व्हायरल करतो मी. तेव्हा मग ती म्हणते की नाही, तू असं नाही करू शकत, तो मला या सगळ्यामध्ये वाद नको आहेत. तेव्हा तो म्हणतो की मलाही वाद नको आहेत, मला नुकसान भरपाई हवी आहे. तेव्हा ती म्हणते की काय, कोणती नुकसान भरपाई? तो म्हणतो की 5 लाख रुपये, तू मला याच्या बदल्यात 5 लाख रुपये दे. तेव्हा आनंदी म्हणते की काय 5 लाख रुपये, कुठून आणू इतके पैसे मी? तेव्हा तो म्हणतो की ते मला काय माहिती नाही, तू तर राजाध्यक्षांची सून आहेस ना, मग तुझ्यासाठी काय कठीण आहे? ठीक आहे, तरीही मी तुझ्यासाठी 24 तासांची मुदत देतो. जर तू 24 तासांमध्ये पैसे आणून दिले नाहीस तर मी काय करेन तुला चांगलंच माहिती आहे. असं म्हणून अंशुमन आता तिथून निघून जातो आणि आनंदी आता टेन्शनमध्ये तिथेच उभी राहिलेली असते. अण्णा कोणाशी तरी गप्पा मारत असतात, तितक्यातच तिथे त्यांना फोन येतो म्हणून ते म्हणतात की एक मिनिट हा, मी जरा फोन घेऊन येतो. आणि अण्णा फोन उचलतात, बोलतात की बोला ना सार्थकराव, काय झालं, सगळं ठीक आहे ना तिकडे? तेव्हा सार्थक म्हणतो की हो अण्णा ठीक आहे, पण मला जरा सांगा ना, तिथे आनंदी आल्यात का? तेव्हा ते म्हणतात की नाही, आनंदी तर तिथे नाही आली आहे. तेव्हा सार्थक म्हणतो की तसं नाही, त्या घरी नाही येत ना आणि असं न सांगता कुठे जात नाहीत. बरं ठीक आहे, जर त्या तिकडे आल्या ना तर प्लीज मला तुम्ही कळवा. तेव्हा अण्णा म्हणतात की हो चालेल, मी कळवतो. आणि फोन ठेवल्यानंतर अण्णा हे आनंदीला फोन लावण्याचा प्रयत्न करतात, मात्र आनंदीचा फोन बंद येत असतो. ते विचार करतात की आनंदीचा फोन बंद कसा काय येतोय. तितक्यात आकांक्षा ही आनंदीसमोर येते आणि म्हणते की बहिणी बोल ना, काय झालं, तो अंशुमन काय म्हणतोय? तेव्हा आनंदी म्हणते की अगं तो तुझे फोटो व्हायरल करणार नाही, पण त्याने एक अट ठेवली आहे. तेव्हा ती विचारते की कोणती अट? आनंदी म्हणते की त्याला 5 लाख रुपये कॅश हवी आहे. तेव्हा आकांक्षा म्हणते की बापरे, 5 लाख रुपये, आता याला 5 लाख रुपये कुठून आणून द्यायचे? त्यानंतर मग आनंदी म्हणते की आता आपल्याकडे एकच पर्याय आहे, आपण सार्थक सरांना सगळं सांगितलं पाहिजे. आकांक्षा रडतच म्हणते की नको वहिनी, प्लीज तू त्याला काही सांगू नकोस, त्याला सांगितलं तर तो आईला सांगेल आणि आई भलतंच काहीतरी करेल, त्यापेक्षा घरात कोणालाच नको सांगूया, हवं तर मी बघते प्रथमेश किंवा मैत्रिणींना विचारून. त्यानंतर सार्थक राहवत नाही म्हणून बेनारेंना देखील कॉल करून विचारतो की आनंदी ऑफिसमध्ये आली आहे का? तेव्हा तेही म्हणतात की नाही, आनंदी आलेली नाही. मग सार्थक आणखीच टेन्शनमध्ये येतो. अंशुमन रेश्माकडे येऊन सांगतो की मॅडम काम फत्ते झालेलं आहे, त्या आनंदीला मी खूप घाबरवलं आहे. तेव्हा मग रेश्मा म्हणते की वा, परत झालं, आता ती आनंदी घाबरून पैसे गोळा करायला लागेल. तेव्हा अंशुमन म्हणतो की तिला इतकं काय कठीण आहे, ती राजाध्यक्षांची सून आहे ती. तेव्हा मग ती म्हणते की नाही, ते कठीणच आहे, इतकी कॅश गोळा करणं काही सोपं काम नाही आणि ही कॅश गोळा करायला आनंदी काहीतरी चुकीचं पाऊल उचलेल आणि त्याच्यातच ती फसणार आहे आणि तिला धक्के मारून बाहेर काढणार. तेव्हा आनंदी अण्णांना फोन लावते आणि म्हणते की अण्णा जरा काय करताय तुम्ही? तेव्हा अण्णा म्हणतात की अगं बाळा तू कुठे आहेस आणि आम्हाला काळजी लागली होती, तरी मी मालतीला सांगत होतो की अगं आनंदी कामामध्ये व्यस्त असणार आहे, बाकी काही नाही. तेव्हा आनंदी म्हणते की अण्णा मला जरा तुमच्याशी बोलायचं आहे. अण्णा म्हणतात की आनंदी काय झालं आहे, तुझ्या आवाजावरनं वाटतं की काहीतरी प्रॉब्लेम आहे. आनंदी म्हणते की मला मार्केटमधलं आपल्या घराजवळचं मार्केट तिथे भेटा.
तेव्हा आनंदी ही मार्केटमध्ये असते आणि प्रथमेशला आकांक्षा भेटून पैसे मागते. तेव्हा तो म्हणतो की काय 5 लाख रुपये, इतके कुठून आणू मी पैसे? तेव्हा ती म्हणते की अरे असं काय करतोयस तू, तुझ्या घरचा ज्वेलरी बिझनेस आहे ना, मग तू मागू शकत नाही का किंवा जमवू शकत नाही का? तेव्हा तो म्हणतो की खरं तर तुझ्याही घरचा बिझनेस आहे, मग तूही मागू शकतेस ना. आपलं लग्न मोडल्यापासून त्यांनी मला पैसे देणं बंद केलं आहे. तेव्हा मग आकांक्षा म्हणते की हे सगळं तुम्ही करण्याचा विषय आहे का? तेव्हा तो म्हणतो की हे बघ, काही घाबरू नकोस, तो तुझे फोटोज काही व्हायरल वगैरे नाही करणार आहे, मला माहिती आहे ना. तेव्हा मग ती म्हणते की नाही, मला या सगळ्यामध्ये रिस्क घ्यायची नाही आहे, काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा मग तो म्हणतो की बघ थांब, मी काहीतरी करतो, असं म्हणून तो तिचा हात हातात घेतो. म्हणतो की काळजी करू नकोस आकांक्षा. ती त्याच्यापासून हात झिडकारून घेते आणि तिथल्या तिथे बसलेली असते. मात्र प्रथमेश तिच्याकडे रागाने बघत असतो. नंतर आनंदी ही अण्णांना येऊन भेटते आणि अण्णा म्हणतात की काय आनंदी, 5 लाख रुपये? तेव्हा आनंदी म्हणते की हो अण्णा, खूप अडचण आहे, खरं तर गरज आहे समजा. तेव्हा अण्णा म्हणतात की बाळा, पण इतके 5 लाख रुपये कशासाठी हवेत, तू सांगितलंच नाहीस. तेव्हा ती म्हणते की अण्णा, मी वेळ आली की सगळं तुम्हाला सांगेन, पण आत्ता मला काही सांगता येणार नाही. अण्णा म्हणतात की सार्थक सरांना? तेव्हा ती म्हणते की नको, सार्थक सरांना पण नका सांगू. अण्णा, तुमची आनंदी काही वाईट करणार नाही हे तुम्हाला माहिती आहे ना, मग प्लीज मदत करा. तेव्हा अण्णा म्हणतात की हो बाळा, खूप मोठी कॅश आहे, थांब मी बघतो काहीतरी. तेव्हा आनंदी म्हणते की अण्णा, काही जमवलं तर नक्कीच बघा आणि मला फोन करा, असं म्हणून ती तिथून घाईघाईने आता निघून जाते. अण्णा विचार करतात की काय झालं असेल नेमकं आनंदीचं, हिला इतकं कसली पैशांची गरज असेल, काही बोलली पण नाही. सार्थक आणि रेश्मा निघालेली असतात. तेव्हा रेश्मा म्हणते की सार्थक, मी सगळं बघितलेलं आहे बिझनेसचं. तेव्हा मग तो म्हणतो की तू मला मीटिंगचे डिटेल्स पण दिलेले नाही आहेस. ती म्हणते की काळजी करू नकोस, मी हँडल करते आणि हे 5 लाख रुपये. तो म्हणतो की हे तू माझ्याजवळ कशाला देतेस? तेव्हा ती म्हणते की हे एका क्लायंटने दिलेत आणि मी मीटिंगवरून एका ठिकाणी पार्टीला जाणार आहे, सो मला ते कॅरी करता येणार नाही आहेत, म्हणून माझा तुझ्यावरच फक्त विश्वास आहे, बाकी कोणावर नाही, त्याच्यामुळे तुझ्याकडे हे ठेव, असं म्हणून सार्थक आता 5 लाख रुपये घेतो. त्यानंतर वृंदा आलेली असते आणि वृंदा तिकडे खालीच बॅग ठेवून ठिय्या मांडून बसलेली असते. तेव्हा शलाका आणि वृंदा मुद्दाम नाटकं सुरू करतात. तेव्हा वृंदा ही बसलेली असताना शलाका येते आणि म्हणते की काय अगं वृंदा, तू कधी आलीस आणि इथे अशी का बसलीस आश्रितासारखी, चल आतमध्ये. तेव्हा वृंदा म्हणते की नाही, मी घरी येणार नाही, मला तिकडे पण सहन झालं नाही आणि मला इकडे पण यावंसं वाटत नाही आहे, अपमान झाला आहे माझा, म्हणूनच मी इथे आता थांबणार नाही. तेव्हा वृंदा म्हणते की नाही, मला इथे घरामध्ये खूप अपमान केला आहे तुम्ही. आनंदी आल्याबरोबर ती म्हणते की जर आनंदीने माझी माफी मागितली तरच मी आतमध्ये येईन. तेव्हा आनंदी म्हणते की अहो असं काय करताय वृंदा काकू, मी काय केलं आहे तुमची माफी मागायला? तेव्हा ती म्हणते की काय केलंस, बघितलं का सुद्धा तुझी सून किती तोंड उचकटते ते, काय केलं म्हणून विचारते. अगं हिच्यामुळेच तर सगळं झालंय, हिच्यामुळेच माझा घरात अपमान झालाय.
तेव्हा सुधा म्हणते की आनंदी माफी माग. आनंदी म्हणते की खरंच मला कळत नाही आई, माझ्यामुळे यांचं काय नुकसान झालं आहे, पण जरीही तुम्ही मला सांगताय की माफी माग तर चालेल, मी माफी मागायला तयार आहे, कारण तुम्ही माझ्या सासू आहात आणि सासू या आईच्या ठिकाणी असते आणि आईची आज्ञा म्हणजे देवाची आज्ञा असते, म्हणूनच मी हवं तर तुम्ही सांगताय म्हणून त्यांची माफी मागते. तेव्हा आनंदी वृंदासमोर येते आणि म्हणते की काकू, मला खरंच माहीत नाही तुमच्या बाबतीत माझं काय चुकलं आहे, पण तरीही मी तुमची माफी मागते, मला माफ करा. तेव्हा वृंदा म्हणते की हात जोडून माफी मागायची असते. तेव्हा आनंदी हात जोडते आणि म्हणते की मला माफ करा, मी चुकले असेल तर. आणि हे बघून वृंदाला बरं वाटतं आणि तिथून लगेचच वृंदाचा हातसुद्धा धरते आणि तिला बाजूला घेऊन जाते. नंतर आनंदी ही त्या गेल्यानंतर रागाने वृंदाकडे बघायला लागते. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत वृंदा आता आनंदीला म्हणत असते की काय गं, हे सगळं करताना तुला लाज वाटली नाही का? दुसऱ्या नवऱ्याकडून तू पैसे घेतलेस आणि ते पैसे तू जाऊन पहिल्या नवऱ्या. आणि त्याच वेळेला सार्थक हा खूप चिडलेला असतो. सार्थक आता आनंदीला माफ करेल का आणि आनंदीच्या वागण्यामागचं कारण तो समजून घेईल का, हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.